राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष आमदार इंद्रिस नायकवडी यांनी आज गोंदिया शहरातील राका भवन येथे जिल्हा अल्पसंख्याक विभागाचा आढावा घेतला. बैठकीत जिल्ह्यातील संघटनात्मक स्थिती, कार्यकर्त्यांच्या अडचणी तसेच अल्पसंख्याक समाजाच्या प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी बोलताना आमदार नायकवडी यांनी सांगितले की, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार हे नेहमीच अल्पसंख्याक समाजाच्या हक्कासाठी आणि विकासासाठी तत्पर असतात. त्यामुळे अल्पसंख्याक बांधवांनी पक्षाची निष्ठा ठेवावी व राष्ट्रवादीपासून दूर जाऊ नये. त्यांनी कार्यकर्त्यांना संघटन बळकट करण्याचे, जनतेच्या समस्या थेट पक्षापर्यंत पोहोचवण्याचे आणि आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एकजुटीने काम करण्याचे आवाहन केले. बैठकीला जिल्हा व तालुका पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अल्पसंख्याक समाजातील मान्यवर उपस्थित होते.
ज्या पद्धतीचे विषय, ज्या पद्धतीचे प्रश्न अल्पसंख्याक समाजाचे आहेत त्याला अनुसरूनच इथल्या कार्यकर्त्यांनी काही अपेक्षा व्यक्त केल्या. कारण आम्ही सरकारमध्ये आहोत आणि सरकारमध्ये अल्पसंख्याक विकास विभाग हा आमच्या पक्षाकडे आहे, त्यामुळे त्यांच्या आशा उंचावलेल्या आहेत आणि यापेक्षाही चांगली मदत समाजाला होणं अपेक्षित आहे असं त्यांची मागणी आहे. निश्चितपणानं ते योग्य आहे आणि मी एक सरकारचा दुवा, सरकार आणि अल्पसंख्याक समाज यांच्यामधला दुवा म्हणून मी काम करतो आहे आणि मेडिएटर म्हणून काम करत असताना निश्चितपणानं त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी अजितदादांनी जी काय ताकद मला दिलेली आहे एक आमदार म्हणून, एक विधान परिषदेचा सदस्य म्हणून, ते निश्चितपणानं मी त्या ठिकाणी पणाला लावेन आणि या सर्व लोकांचे प्रश्न लवकरात लवकर आणि चांगल्या पद्धतीनं कसे आपल्याला त्याचा निमटारा करता येईल हे आम्ही पाहेन निश्चितपणानं प्रयत्न करेन.
गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.